नाही, काय नेमकी कारवाई केली जाणार, काय सर?
नाही, त्याच्यामध्ये आता परिपत्रक काढायला लागलेलं आहे. डीडीआर आणि आमचे जे बाकीचे जे अधिकारी आहेत त्यांना प्रत्येक बँकेला अगोदर त्यांना एक दोन तीन दिवस आपण मुदत देऊ की अशा पद्धतीचं जर तुम्ही तसं तर ॲटोवर आता सॉफ्टवेअर आहे आणि कुठलंही अनुदान असेल, कुठलीही रक्कम त्या खात्यावरती जमा झाल्याबरोबर त्या लोन अकाउंटला ते ॲटोमॅटिक वर्ग होतात. तर त्यांच्याकडे जे शेतकऱ्यांच्या याद्या आहेत ज्यांना अनुदान मिळाले किंवा विम्याचं पैसे त्या खात्यावरती जमा झाले, तर त्यांना एक पत्र देऊन टाका की अशा अशा याचं जे काही डिलिंग करा आणि त्याला विड्रॉ करायची परमिशन खरं तर बँक स्तरावरतीच व्हायला पाहिजे. आणि ज्या बँका असं सांगून आदेशित करूनही करत नाहीत तर त्याच्यावरती योग्य ती कारवाई केली.
टंचाई टंचाईचा एकूण आराखडा घेतला तर टंचाईची जिल्ह्यात काय परिस्थिती आहे, काय उपक्रम?
नाही, टंचाईच्या बाबतीत आराखडा आता चोवीस पंचवीसच्या ह्याच्यामध्ये चाललेला आहे. हा आजच्या डीपीडीसी मधला विषय होताच, पण तरी सुद्धा पाण्याच्या ज्या काय जे काय आता टँकर चालू करतील त्याच्याबद्दल धोरण कसं असलं पाहिजे आणि फिलिंग पॉईंट कुठले घेतले पाहिजे किंवा जलजीवन मिशनमधल्या काही विहिरी किंवा बाकीच्या ज्या काही विहिरी आहेत त्या अधिग्रहण करणं किंवा आपल्या बोर अधिग्रहण करणं याच्याविषयी चर्चा झाली.
ट्रान्सफॉर्मर बँक सर, अ, जिल्ह्यातल्या दफनभूमीबाबत आपण निर्णय घेतला होता.
आता तेच टाइम बाउंड प्रोग्राम करणं अपेक्षित आहे. शासनाच्या लेखी जर त्याला किती वेळ लागतो हे ते अजून मला एक्झॅक्ट माहीत नाही, त्याचा कामाचा पिरियड किती आहे. पण जो पिरियड जो लिखित असेल त्याच्या पुढे मी त्यांना आठ दिवस सुद्धा वेळ देणार नाही.
सर, तुम्ही
सर, स्मशानभूमीच्या काम काम
स्मशानभूमी दफनभूमीबद्दल काय?
स्मशानभूमीचा आढावा घेतला, गेल्या वर्षी तुम्ही डेडलाईन दिली होती, मात्र वर्ष झालं ती डेडलाईन पूर्ण जात नाही. जिल्हा धाराशिव जिल्ह्याचा एक नाविन्यपूर्ण असा उपक्रम आहे.
नाही, त्याच्यामध्ये काही अडचणी होत्या, ती जिल्हाधिकाऱ्यांनी निदर्शनास आणल्या. ते काही पर्टिक्युलर ऑफिसर नेमले होते, त्यांनी काही अडचणी निदर्शनास आणल्या. जागा अधिग्रहण करणं किंवा त्याच्यावरती फंडिंगची प्रोव्हिजन करणं किंवा खालून त्या भागाचा तो टी एस किंवा डी पी आर तयार होऊन येणं, त्याला थोडा अवधी गेलेला आहे. पण अशा पद्धतीचं जो डिले झालेला आहे त्याचा आम्ही निषेध केलेला आहे आतमध्ये सुद्धा आणि त्यांना टाइम बाउंड प्रोग्राम देण्याची परत एकदा विनंती.
किती किती स्टेटस काय आहे सर? किती स्मशानभूमी अशा आरक्षित केल्या गेल्या, एकूण निधी किती दिलाय, स्टेटस काय सांगितलं?
नाही, पूर्ण जो नाविन्यपूर्णचा संपूर्ण निधी आम्ही जिल्हाधिकाऱ्याकडे वर्ग केलेला होता, त्याच्यातल्या अडचणी आता जवळपास नाईन्टी नाईन्टी नाईन पर्सेंट पूर्ण झालेल्या आहेत आणि तुम्हाला येत्या सहा महिन्यामध्ये सर्व काम ते मार्गी लागलेलं दिसेल.
ट्रान्सफॉर्मर बँक
कसला म्हणजे काय,
अ, नगरपालिकेत अनेक समस्या आहेत.
सर, कचरा उचलला जात नाही शहरातला.
धाराशिव शहरामध्ये स्वच्छतेच्या अनेक समस्या आहेत.
नगरपालिकेच्या बाबतीतला ह्या सव्वीस जानेवारीच्या अगोदर मान्य जिल्हा जिल्हाधिकारी सीओ आणि तिथले जे काही लोकप्रतिनिधी असतील यांच्याबरोबर एक मीटिंग लावून तिथल्या समस्येचा आढावा घेतला जाईल आणि त्याच ठिकाणी त्याच्यावरती सोल्युशन दिलं जाईल.
ट्रान्सफॉर्मर
प्रकार की आज तुम्ही बघितलं असेल की सध्या पाण्याची अवस्था बघताय, शेतकऱ्यांना आपली पिकं जगवणं महत्त्वाचं आहे. पाण्याचा साठा करणं किंवा उपसा करणं याच्यासाठी जे महावितरणच्या बाबतीतनं ट्रान्सफॉर्मरच्या बाबतीत ज्या अडचणी येतात, तर आज एक नाविन्यपूर्ण उपक्रम ज्याला आपण म्हणू, आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना विनंती केली की प्रत्येक आमदार आमदारांच्या लोकप्रतिनिधीच्या आपल्या फंडातून ट्रान्सफॉर्मर विकत घेण्याचे आपापल्या मतदारसंघापुरतं आणि ते ट्रान्सफॉर्मर बँक त्या मतदारसंघातला डीवायसी असेल किंवा एक्झिक्युटिव्ह असेल त्यांच्या ताब्यात ती ट्रान्सफॉर्मर बँक असेल. ज्या ठिकाणी ट्रान्सफॉर्मर जळला असेल तर त्याला मग तो भरून आणला, जळल्यानंतर रिपेअर केला आणि आठ दिवसांना त्याला मिळाला, तोपर्यंत त्यावरचे कनेक्शन सगळे बंद असतात, तो फिडर बंद असतो. असं न होण्यासाठी ही ट्रान्सफॉर्मर बँक संकल्पना आणलेली आहे. इमिजिएट अर्ध्या तासाच्या आत तो ट्रान्सफॉर्मर रिप्लेस करायचा, त्या कॅपॅसिटीचा ट्रान्सफॉर्मर त्याला दिला जाईल, दोन तीन तासाच्या आत तो डीपी चालू होईल आणि मग त्याला रिपेअर मेंटेनन्स पुन्हा आठ दहा दिवसात तो मूळ ट्रान्सफॉर्मर रिपेअर करून त्या बँकमध्ये पुन्हा ठेवला जाईल. ही संकल्पना
अ, सर का सर कामे मंजूर होतात पण वेळेवर पूर्ण होत नाहीत.
त्याची आता गरज पडणार नाही, त्यासाठी हे सोल्युशन दिलेलं आहे.
सर
सगळ्या आमदार महोदयांनी त्याला संमती दर्शवलेली आहे. एक एक कोटीचा निधी टाकून आम्ही प्रत्येक मतदारसंघामध्ये ट्रान्सफॉर्मर बँक ही संकल्पना आणतोय, नवीन एक संकल्पना.
सर कामे मंजूर होतात पण वेळेवर पूर्ण होत नाहीत.
भूमपरा भूमपरांडा वाशीमध्ये मी स्वतःच ट्रान्सफॉर्मर बँक तयार केलेली आहे. आज जवळपास तीस ट्रान्सफॉर्मर आपलं त्या ठिकाणी जिल्ह्यामध्ये मी माझ्या सी एस आर फंडातनं उपलब्ध करून दिले आहेत. त्याच्यामुळं मी माझा जवळपास म्हणजे आमचा सी एस आर फंडातनं एक कोटीचा निधी उपलब्ध करून आज ट्रान्सफॉर्मर त्या ठिकाणी पोहोचलेले आहेत कारखान्यावरती आणि परत आमदार फंडातनं परत एक कोटीचा निधी देतोय.
सर सर
त्याच्यामुळे भूमपरांडा वाशीमध्ये ह्याची अडचण भविष्यात येणार नाही किंवा जिल्ह्यामध्येच आता इथून पुढे ही अडचण येणार
सर जिल्ह्यामध्ये कामे मंजूर होतात पण वेळेवर पूर्ण होत नाहीत.
सर, राजकीय प्रश्न आहे
हा
कामे मंजूर होतात पण वेळेवर पूर्ण होत नाहीत. प्रशासकीय अधिकारी.
नाही, त्याबद्दल आता डीपीसी मध्ये त्याची गांभीर्यानं नोंद घेतलेली आहे आणि माननीय जिल्हाधिकाऱ्यांना त्या बाबतीत विभागवाईज बैठका घेऊन त्यांना टाइम बाउंड प्रोग्राम दिलेला आहे.
सर. मा
सर, आमदार आमदार अपात्रतेचा निकाल दोन दिवसात अ, येणं अपेक्षित आहे. काय काय वाटतं
आम्ही वाट बघतोय,
सर
काय वाटतं सर?
आम्ही वाट बघतोय.
सर महायुतीचे मेळावे होत आहेत लोकसभा मतदारसंघात आपल्या. लोक महायुतीचा उमेदवार ठरलेला नाही, नेमकं काय, कधी महायुतीचा उमेदवार ठरेल, कधी गुड न्यूज मिळणार आहे?
नाही, आमचे वरिष्ठ त्याच्यावरती योग्य निर्णय घेतील, उमेदवार ठरवतील, पण महायुतीचे मेळावे डेफिनेट होणार. वर्ष दीड वर्षामध्ये ह्या शासनाने जे काही भरीव काम केलेलं आहे, आता तुम्ही बघत असाल की खऱ्या अर्थानं कागदावरचं काम आज प्रॅक्टिकली लोकांच्या दारापर्यंत, शेतकऱ्याच्या बांधापर्यंत पोहोचलेलं आहे. काहीचे लोकार्पण सोहळे होतील, काहीचे भूमिपूजन होतील आणि जे काम गेल्या तीन चार वर्षामध्ये झालेलं नाही ह्या शासनानं दीड वर्षामध्ये ते करून दाखवलेलं आहे. त्याचा परिणाम तुम्हाला येत्या महिन्याभरामध्ये दिसेल.